श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. मन्नाथः श्री जगन्नाथः मद्गुरुः श्री जगद्गुरुः मदात्मा सर्वभूतात्मा तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 1607व्या भागाचं मी पठण करीत आहे. आज भाद्रपद पौर्णिमा आणि कृष्ण प्रतिपदा, बुधवार दिनांक 18 सप्टेंबर 2024. उपदेशामृत संग्रह भाग 6 या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रेय सत्संग मंडळ मुंबई, बैठक क्रमांक 155, दिनांक 12/12/1992. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींनी श्री दत्तात्रय जयंती 1991 रोजी सकाळी व दुसऱ्या दिवशी भक्तांशी केलेले हितगुज. बैठक सकाळची. मुंबईच्या एका स्त्री भक्ताने परमपूज्य महाराज यांचे चरणी काही ग्रंथ अर्पण केले. आणखी काही ग्रंथ इतर भाषेत आहेत, तेही आणले तर चालेल का, असे त्यांनी परमपूज्य महाराजांना विचारले. तेव्हा त्यांना सद्गुरूंनी सांगितले की मला ग्रंथसंपदा कोणत्याही भाषेत, अगदी कोंगाटी भाषेत असली तरी आवडेल, तुम्ही जरूर ते ग्रंथ घेऊन या. पुढील दत्तात्रय जयंती नवीन बिल्डिंगमध्ये साजरी होईल. तो हॉल या सध्याच्या हॉलपेक्षा दुप्पट असेल. आज संध्याकाळी विद्वानांचा सत्कार करण्यात येईल. सत्कार हा तपोवृद्ध व ज्ञानवृद्ध व्यक्तींचा करायचा असतो. आज जी विद्वान मंडळी आली आहेत त्यांच्यामध्ये एक विद्वान व्यक्ती 97 वर्षांची आहे. अजून त्यांची गार पाण्याने अंघोळ चालू आहे. वय 90च्या पुढे गेले की त्यांना शतायुषीच समजायचे. आजची मंडळी मिरज, मांडवगण, हैदराबाद, शृंगेरी येथून आली आहेत. मराठवाडा, पुणे येथून एक एक जण आलेला आहे. हा सत्कार आणखी 4-5 वर्षे चालेल. पुढे अशा व्यक्ती समाजात नसतील. परप्रांतातही अशा व्यक्ती सापडत नाहीत. हा सत्कार विद्वानांचा आहे, नुसत्या ब्राह्मणांचा नाही. नगरमध्ये या दर्जाची एकही व्यक्ती नाही. याज्ञिकांचा, भिक्षुकांचा सत्कार करायचा नाही. आंध्रात हे लोक खूप सापडतात. कन्याकुमारीला पाठशाला काढली आहे, पण अजून उपयोग नाही. या क्षेत्रात व्यवसायीपणा आल्याने केस वाढवून कटिंग करतात. त्यांच्यामध्ये प्राचीन ज्ञानाची परंपरा असावी. हे काही काँग्रेस भवन नाही. पांढरे कपडे तिकडे घातले की सत्कार होतो. यंदा सुवर्णपदक पहिल्या वर्षीच वेदविद्येचा अभ्यास करणाऱ्याला देणार आहोत. सरकार मोठेपणा मिळवण्यासाठी सत्कार करीत असते.
मंत्रयुक्त धर्माला सामर्थ्य असते, कल्पनायुक्त धर्माला सामर्थ्य नसते. आचार विचाराची बैठक या धर्माला आहे. हिंदू धर्म हा इतर धर्मांची जननी आहे. हा धर्म टिकला तर इतर धर्म टिकतील. टिकणे व टिकवणे खूप अवघड असते. मी बोललो ही वस्तुस्थिती आहे. तत्वप्रणाली इतर ठिकाणी नाही. नुसता भाविकपणा आहे. जागृतीसाठी वैदिक पद्धतीचे अनुष्ठान पाहिजे. सतत जागरूक पाहिजे. तो अव्यक्त रूपात जरी असला तरी तो कोणाला तरी व्यक्त स्वरूपात पाहायला मिळाला पाहिजे, नाहीतर उपयोग काही नाही. गुरुकुल पद्धतीने हा धर्म, ही परंपरा टिकवली पाहिजे. आज बंधुभावाच्या नुसत्या यात्रा निघत आहेत. वैमनस्य पराकोटीला गेलेले आहे. तुम्ही तुमची नाही तर तुमच्या मुलाबाळांची, त्यांच्या सौख्याची, आनंदाची काळजी करीत असता. पैसा गरजेचे लक्षण आहे. नुसता पैसा गरज वाढवत आहे. गरज कमी व्हायला पाहिजे. साधेपणा अंगी यायला पाहिजे. नुसती छानछोकी वाढली आहे. खालच्या वर्गाची गोष्ट वेगळी आहे. थोर गुरूंचे दर्शन मिळणे, मार्गदर्शन मिळणे हे मोठे संस्कार आहेत. आचरणात त्यामुळे फरक पडतो. दुःख कमी होते. जास्त आचरण झाले तर ती शक्ती जन्माला येते. नुसती भाविकता असू नये, त्याला आचरणाची गरज आहे. ते नसेल तर उपयोग नाही. ऋषीमुनींची परंपरा आता राहिली नाही. शास्त्र सांगणारी माणसे आता समाजात नाहीत. घरातील मोठी माणसं सांगतात त्या रूढी असतात. म्हातारी माणसं जे सांगतात ते ज्ञान त्यांना नसल्याने त्याला काही अर्थ नसतो. माझे ऐका, माझेच फक्त बोलणे ऐका, तेच तुम्हाला तरुण नेईल. सध्या धर्मापेक्षा रूढीच अधिक आहेत. त्यांचे ज्ञान सांभाळा, चिंतन करा, त्याचे अस्तित्व माना. तुम्ही भाव ठेवू शकता. वास जिथे असेल तिथे जाऊन नमस्कार करा. गुरूंचे आशीर्वाद घ्या. गुरुचरणाजवळ स्थिर राहा. ज्याच्यामध्ये दृढभाव व श्रद्धा नसेल ते जगण्यास लायक नाहीत. मी तुमच्या नोकरी प्रपंच यात अडथळा आणत नाही. भगवंताने आम्हाला हा जन्म दिला आहे. आमचे सार्थक होईलच. तुमच्याही जन्माचे सार्थक व्हायला पाहिजे. नास्तिकांशी संबंध ठेवू नका. चेष्टा टिंगल करणाऱ्यांपासून दूर राहा. समाजात फार विदारक दृश्य आहे. समाजात ढोंगी लोक जास्त आहेत. त्या ढोंगी लोकांकडे पाहू नका.
तुम्ही जीवन सार्थकी लावायला पाहिजे. तुम्हाला सौख्य मिळायला पाहिजे. समुद्रालाही किनारा असतो, तो तिथे जाऊन थांबतो. तुम्ही श्रद्धावान व्हा. श्रद्धा व भाव असल्याशिवाय तुम्हाला अनुभव येणार नाही. सगळ्यांना चिंता असतेच. परमेश्वराने लावलेला हा व्याप आहे. तुम्ही स्वतःच स्वतःला तपासून पहा. तुमचा मुलगा तुमच्या विरुद्ध वागतो, तुमची त्यात काहीतरी चूक आहे. या चरणाशी आल्यावर निश्चित फरक लक्षात येईल. या संकटातून तुम्ही मुक्त व्हाल, नाहीतर काही शक्यता नाही. आपली योग्यता नसल्याने सुद्धा परमेश्वरी अनुभव येतो. तुम्ही देवाजवळ अगदी घरच्यासारखे या. तुम्ही घरात जसे असता, म्हणजे साहेब कोणी नसता तसेच या. जेव्हा अशी साधेपणाची भावना येईल तेव्हा मनुष्य यशस्वी होतोच. तुमच्या बाहेरील अधिकाराशी मला कर्तव्य नाही. देवाजवळ जाताना हा भाव असणे आवश्यक आहे, नाहीतर सौख्य मिळणे खूप कठीणच. पूर्वीच्या राजांपासून हे चालत आलेले आहे. पूर्वीचे राजे ईश्वराचरणी गुरुचरणी सदैव लीनपणे वागत. परमेश्वर ही चीज मृदू व प्रेम करणारी आहे. अपुरेपणा हा मानवी जीवनातच सापडतो. त्याला पैसा मिळाल्यावर खर्चायचे ज्ञान नसते. गुरु ज्याला चांगले भेटलेत त्यांनी तर ईश्वराजवळ चांगले भाव ठेवावेत. तुम्ही जे इथे दर्शनाला येता ते तो तुम्हाला बोलवतो म्हणून येता. तुम्ही जे इथे येता ते आनंदाने या. तुम्हाला आम्ही एक बिंदू देऊ, तुम्ही तो 100% वाढवायचा. अनुभवाने आनंद घ्या. माझे गुरु मोठे आहेत, अनुभवाने तुम्ही मी सिद्ध आहे हे समजून घ्या. परमेश्वरी अनुभव घ्या. रोज नेम करा. रोज नेम पूर्ण झाला की अन्नाचा स्वीकार करावा. तुम्ही नेम केला की तो पुढली तुमची परीक्षा पाहतो. सोने जरी मोडले तरी ते कापून तपासतात. तुम्हाला माझ्यासारखा मोठा आधार मिळाला आहे. तुम्ही सर्वजण भाग्यवान आहात. अनुभव मला येणारच अशी भावना पाहिजे. अनंत फळे त्यातून तुम्हाला मिळतील. मोठ्या झाडाच्या सावलीखाली लहान झाडांची वाढ होत नाही. त्यामुळे सावलीत वाढणाऱ्या झाडांची पानं पिवळी पडतात. उन्हाचे चटके मधून मधून द्यायला पाहिजेत. ज्या भक्तांना गर्व नाही व जे सदैव चरणाचे दास समजतात ते कायम सावलीतच राहतात. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनीनो, आजचे हे हितगुज पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. पुन्हा भेटूया उद्या सकाळी 6 वाजता या हितगुजाच्या पुढील भागासाठी. श्री गुरुदेव दत्त.